गेल्या काही दिवसांपासून solapur जिल्ह्यातील barshi तालुक्यात वावरणाऱ्या वाघाचे अस्तित्व अद्यापही barshi तालुक्यातच असून वाघाच्या या वावरामुळे नागरिकांमध्ये मोठे भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. गावोगावचे नागरिक चिंतेमध्ये असताना शेतकऱ्यांमध्ये मोठ्या समस्या निर्माण झाल्याचेही दिसून येत आहे. वाघाच्या वावरामुळे शेतातील कामे खोळंबली आहेत. तसेच रात्री सोबतच आता दिवसाही घराबाहेर पडण्यात नागरिकांना भीती वाटू लागली आहे. दरम्यान वाघाचे अस्तित्व आढळून आल्यानंतर हा वाघ या ठिकाणी कायमस्वरूपी राहणार नाही, तो लवकरच येथून निघून जाईल अशी सर्वांना अपेक्षा होती. वन विभागाच्या वतीनेही तशीच माहिती दिली जात होती. मात्र गेल्या काही दिवसांपासून वारंवार वाघ हा barshi तालुक्यातील परिसरातच वावरत असल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यामुळे हा वाघ आता येथून कधी दुसरीकडे जाणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. मात्र सध्या तरी सदरचा वाघ हा barshi तालुक्यातच फिरत असल्यामुळे नागरिक भीतीच्या सावटाखाली वावरत आहेत. नागरिकांमध्ये भीती आणि चिंता असतानाच आता या ठिकाणचा वन विभागही चिंतेत असल्याचे जाणवू लागले आहे.